ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या नेतृत्वाखाली तालुका कल्याण येथील दहागाव आणि गोवेली या गावांमध्ये विविध विकास योजनांची व कामांची सविस्तर पाहणी करण्यात आली. या दौऱ्यात प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, गटविकास अधिकारी संजय भोये, सहाय्यक गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, विस्तार अधिकारी पराग भोसले, ग्रामविकास अधिकारी जी आर कुटेमाटे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर तसेच इतर संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दहागाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन वैद्यकीय सेवा, रुग्ण नोंदणी प्रक्रिया, औषध साठा व उपलब्ध मनुष्यबळ याचा आढावा घेण्यात आला. घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या घरी जाऊन घरकुलाची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत माजी सरपंच अरविंद मिरकुटे यांनी स्थानिक पातळीवरील समस्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. त्यावर तात्काळ कार्यवाहीसाठी संबंधित विभागांना सूचना देण्यात आल्या. दहागाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीसाठी ग्रामपंचायतीच्या जागेची पाहणी करून तेथे जागेसंदर्भात पुढील दोन दिवसात आवश्यक कार्यवाही पूर्ण करावी, अशी स्पष्ट सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी दिल्या. यानंतर गोवेली येथील उपविभागीय पाणी तपासणी प्रयोगशाळेला भेट देण्यात आली. प्रयोगशाळेतील कामकाजाची पाहणी करण्यात आली, तसेच कामकाज वेळेत पूर्ण करण्यासाठी सूचना दिल्या. News reporter Deepak Chande, Mashal news network.